यानंतर एक महत्त्वाची बातमी, तब्बल एकवीस वर्षांनंतर भारताला मिस युनिव्हर्सचा ताज मिळालाय. चंदीगडच्या हरनाज संधूनं
Well, I think the biggest pressure the youth of today is facing is to believe in themselves. To know that you are unique and that what makes you beautiful. Stop comparing yourselves with others and let's talk about more important things that's happening worldwide. I think this is what you need to understand.
Namaste, Sat Sri Akal Universe. Thank you so much to each one of you for supporting me since day one, always believing in me and making me feel worth this. Now this is the time to save the universe. Let's do it together. Thank you. Love.
आणि मिस युनिव्हर्सचा किताब पटकावल्यानंतर हरनाज संधूनं न्यूज एटीन नेटवर्कशी खास बातचीत केली, ती ऐकूयात. आणि खरंच हरनाज संधूचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन. आणि यासोबत वेळ झाली सकाळच्या बातम्यांमध्ये आता इथेच थांबण्याची. मात्र कोणत्याही ताज्या बातम्यांच्या अपडेट्ससाठी तुम्ही पाहत राहा news eighteen lokmat आणि न्यूज एटीन लोकमतच्या यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, फेसबुक ट्विटरवरती सुद्धा आम्हाला फॉलो करत राहा. आणखी एक महत्त्वाची आठवण, घराबाहेर पडताना मास्क वापरा, सॅनिटायझर जवळ ठेवा आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करा. यानंतरच्या बुलेटिनमध्ये पाहूयात स्पीड न्यूज.